दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे जिओ कंपनीचे नेटवर्क पुन्हा एकदा कोलमडले आहे. मोबाईल फोन हा काळाची गरज बनला असताना नेटवर्क नसल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. जानोरी परिसरात जिओ कंपनीचा टॉवर असला तरी गेल्या काही महिन्यांपासून ग्राहकांना नेटवर्कचा तीव्र त्रास होतोय. ग्रामीण भाग असल्यामुळे वीज पुरवठ्याचा लपंडाव कायमच असतो आणि लाईट गेली की टॉवरही बंद पडतो. त्यामुळे फोन लागत नाही, मेसेज जात नाही आणि इंटरनेट पूर्णपणे ठप्प होते. अलीकडेच टॉवर कंपनीने स्थानिक ग्रामपंचायतीचा कर न भरल्यामुळे 2 दिवस टॉवर बंद होता, ज्यामुळे सर्व जिओ ग्राहकांचे फोन बंद पडले होते. आज पुन्हा एकदा जानोरी गावात सकाळी 9 पासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत महावितरणाच्या तांत्रिक अडचणींमुळे वीज पुरवठा बंद आहे आणि त्यामुळे जिओचे नेटवर्क पुन्हा कोलमडले आहे. या दरम्यान जेव्हा टॉवरच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला गेला तेव्हा त्यांनी सांगितले की टॉवर सुरू आहे, मात्र प्रत्यक्ष पाहणी अंती टॉवरच बंद असल्याचं समोर आलंय. स्थानिक पत्रकारांनी या संदर्भात बडगुजर नामक अधिकाऱ्यांना विचारणा केली असता टॉवरचे जनरेटर डिझेल नसल्यामुळे बंद पडल्याचं त्यांनी मान्य केलंय. हे आजचेच नव्हे तर वारंवार घडणारे प्रकरण आहे. टॉवर बंद झाला की अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जातात आणि तांत्रिक कारणे सांगत जबाबदारी झटकली जाते. बडगुजर यांच्या लक्षात आल्यानंतर तब्बल 3 तासांनी एक कर्मचारी पाठवून जनरेटरमध्ये डिझेल टाकण्यात आले आणि 2 ते 3 तासानंतर टॉवर पुन्हा सुरू करण्यात आला. जिओ कंपनीला जानोरी परिसरातून ग्राहकांच्या रिचार्जद्वारे लाखोंची कमाई होत असली तरी ग्राहकांना वारंवार होणाऱ्या या नेटवर्क त्रासाकडे कंपनी सातत्याने दुर्लक्ष करत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.